नमस्कार सोलापूर. सध्या सोलापूरमध्ये कडाक्याचा उन्हाळा सुरू असून दैनंदिन उन्हाचा पारा वाढत आहे. ते तापमान वाढत असल्याने सोलापूरकरांनी फळांना पसंती दिलेली आहे. त्यातच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी मागील पंधरा वीस दिवसापासून टरबूज, खरबूज आणि कलिंगड यांचा आवक चांगल्या प्रमाणात आहे. या सर्व फळांचा वापर मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिनाही सुरू असल्या कारणानं या फळांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. कारण या फळांचा वापर इफ्तार या अ, रोजा सोडण्यासाठी करण्यात येतो. यावेळी या फळांची मागणी मोठ्या प्रमाणात आहे व सोलापुरात आवक वाढल्याने तसेच सोलापुरात ऊन वाढल्याने या फळांची विक्रीही सध्या जोरामध्ये आहे. किरकोळ बाजारामध्ये हेच खरबूज, कलिंगड, अ, टरबूज हे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, त्याच पद्धतीने कलिंगड तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये या भावामध्ये त्याच्या प्रतीनुसार, त्याच्या क्वालिटीनुसार विकले जात आहेत. सोलापूरकरांनी या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा फळांचं सेवन करावं असं आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला आहे. त्यामुळे सर्वांनी या फळांचं सेवन करावं.